नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज पुन्हा एकदा कापूस बाजारभाव जे आहेत तर आज पुन्हा थोडे पडलेले आहेत. तर साहजिक आहे, कालही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अंदाज दिलाच होता की साधारणतः शंभर एक रुपयांनी तरी मार्केट पडू शकतं आणि तेच झालेलं आहे. आज पुन्हा शंभर रुपयांनी मार्केट जे आहे खाली झालेलं आहे. तर आज काय परिस्थिती असणार आहे आणि या आठवड्यामध्ये काय परिस्थिती असू शकते याचा थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, एकंदरीत जर पाहिलं तर साधारणतः एक आठवडा आपला जो आहे हा मंदीमध्ये गेलेला आहे. आजही मंदी पाहायला मिळाली, परंतु आता येणारा कालावधी जो आहे हा पुन्हा तेजीचा असणार आहे. तेजी मंदी ही आपल्याला कंटिन्युअसली शेवटपर्यंत पाहायला मिळणार आहे. त्यामुळं खूपच भाववाढ ही अपेक्षा सोडून द्या, खूप जास्त भाव वाढणार नाहीये. जशी जशी तेजी असेल तशा तशा पद्धतीत आपल्याला कापूस विक्रीचं नियोजन करावं लागणार आहे. तर आता एकूण बाजारभाव काय आहे, तर कालचा जर बाजारभाव पाहिला तर त्रेपन्न हजार चारशे रुपये हा भाव होता, तो आज शंभर रुपयांनी उतरून त्रेपन्न हजार तीनशे रुपये एवढा झालाय. आता हा शंभर रुपये भाव उतरल्यामुळं आपल्याला लोकल मार्केटमध्ये काही फरक पाहायला मिळणार आहे का, तर नाही. ज्यावेळेस मार्केट साधारणतः शंभर रुपयांनी उतरतं त्यावेळेस आपल्याला फारसा काही बदल पाहायला मिळत नाही. झालाच तर पन्नास एक रुपयेपर्यंत होतो, त्याच्यापेक्षा जास्त होत नाही. तर साधारण आपल्याला बाजारभाव जो आहे सहा हजार आठशे सरासरी आपल्याला पाहायला मिळणारच आहे. होऊ शकतं की काही ठिकाणी सहा हजार सातशे रुपये सुद्धा दर होऊ शकतो, ज्या ठिकाणी अवेलेबिलिटी कमी आहे अशा ठिकाणी होऊ शकतो. त्यानंतर साधारणतः अकोला बाजार समिती आहे, अकोट बाजार समिती, तर त्या ठिकाणी साधारणतः सात हजार पाचशे हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पन्नास रुपये आणखी याच्यामध्ये कट होऊ शकतात, म्हणजे कपात होऊ शकते, कारण शंभरने मार्केट रिव्हर्स आहे. एक तीस एम एमचा जर विचार केला तर तीस एम एममध्ये पण चोपन्न हजारावर मार्केट आहे, तेही आज शंभर रुपयांनी डाऊन आहे, म्हणजे त्रेपन्न हजार नऊशे रुपये तेही मार्केट झालेलं आहे. साधारणतः सात हजार चारशे पासून सात हजार आठशे रुपयापर्यंत तोही दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता एकूण परिस्थिती काय आहे, इतर राज्यामध्ये काय परिस्थिती आहे, तर आज राजस्थानमध्ये जवळजवळ गेल्या दहा दिवसानंतर शंभर रुपयांनी मार्केट उतरलेलं आहे. तर राजस्थानमधलं आजचं मार्केट आहे त्रेपन्न हजार सातशे रुपये. मध्य प्रदेशमध्ये आज पुन्हा शंभर रुपयांची घसरण झाली, मार्केट आहे त्रेपन्न हजार तीनशे रुपये. कर्नाटका आणि तेलंगणामध्ये सुद्धा आज शंभर रुपयांनी मार्केट रिव्हर्स आहे आणि तिथले बाजारभाव सुद्धा त्रेपन्न हजार तीनशे रुपये एवढे आहेत. त्यानंतर गुजरातमध्ये सुद्धा आज बदल झालेला नाही, गुजरातमध्ये मार्केट स्टेबल आहे त्रेपन्न हजार आठशे रुपये. त्यासोबतच पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा मार्केट जे आहे हे स्टेबल आहे. तर गुजरात, पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार आठशे रुपये एवढं दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर एकूण जर विचार केला तर गुजरात, पंजाब आणि हरियाणा हे तीन राज्य जर सोडले तर प्रत्येक राज्यामध्ये आज भाव कमी झालेले आहेत, म्हणजे भाव बदललेले आहेत. तर येत्या दोन दिवसामध्ये आपल्याला कापूस बाजारभाव वाढलेले चिन्ह पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं लगेच शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी घाई लगेच तर करूच नका आणि खास करून मंदी असेल तर अशा वेळेस अजिबात कापूस विक्री करू नका. त्यासाठी तेजी येते, मंदी पण येते, दोन्हीही एका एका ठिकाणी येतात किंवा एका आठवड्यामध्ये तेजी राहते, एका आठवड्यामध्ये आपल्याला मंदी पाहायला मिळते. तर ती आठवड्यामध्ये आपल्याला पुन्हा तेजी पाहायला मिळेल. त्यामुळं स्टेबल राहा, शांत राहा. जोपर्यंत कापूस वाढत नाही तोपर्यंत विक्री करायची नाही. हा एक फॉर्म्युला ठेवा आणि आपला कापूस तोट्यामध्ये विकू नका. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, असाच बाजारभावाच्या अंदाजासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.